आमच्या पोलीस स्टेशन हद्दीत अ, काटेमनेरी नाका परिसरात दुबे चाळ आहे. त्या ठिकाणी एक रमाशंकर सत्यनारायण दुबे म्हणून एक साठ वर्षाचे गृहस्थ राहतात. त्यांचा आणि त्यांचे जे चुलत भाऊ आहेत रणजित दुबे यांच्यात गावाच्या शे- उत्तर प्रदेशाच्या त्यांच्या शेती जमिनीच्या वादावरून वाद सुरू आहे बऱ्याच दिवसापासून. तर त्या वादाच्या कारणावरून काल रोजी रणजित दुबे, दही, प्रमोद चव्हाण, इंद्रजित दुबे व त्यांचे इतर तीन ते चार साथीदार यांनी अ, रन रमाकांत रमाशंकर दुबे यांच्या घरात जाऊन त्यांना धारदार शस्त्रांनी, लाटाकाट्याने मारहाण करून, शिवीगाळ करून अ, घटना केलेली आहे. तर त्या अनुषंगाने आमच्याकडे सी आर नंबर अकरा चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद, तीनशे तेहतीस, एकशे एक्क्याण्णव, एकशे त्र्याण्णव आणि एकशे नव्वद प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास ए पी I Dhongade साहेब करीत आहेत. यातला जो प्रमुख आरोपी रणजित दुबे हा देखील जखमी असल्याने तो उपचार कामी ॲडमिट आहे. तर आम्ही या आरोपितांचा शोध घेत आहोत, त्यांना लवकरात लवकर गुन्ह्यात अटक करीत आहोत.